जय भीम जय शिवराय जालना येथे काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे रक्षक भक्षक झाले या ठिकाणी एक तरुण कार्यकर्ता कौटुंबिक न्यायासाठी गेल्या अनेक दिवसापासून जालना येथील जिल्हाधिकाऱ्यालयाच्या समोर आंदोलन करत होता काल पंधरा ऑगस्ट असल्यामुळं त्या ठिकाणी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे त्या त्या ठिकाणी येणार होत्या आणि त्यांना निवेदन देण्यासाठी हा तरुण चालला होता आणि तो जात असतानाच त्या ठिकाणच्या पोलीस अधिकारी अनंत कुमार कुलकर्णी या डी पीने त्या ठिकाणी त्यांना पोलिसाच्या सह्याने उचलून घेऊन त्या ठिकाणी जात असताना पाठीमागून त्या ठिकाणी लाथा घातल्या कमरेमध्ये लाथा घातल्या पायावरती लाथा घातल्या व त्या ठिकाणी त्याला बेदब मार हांटली खरं तर हे पोलीस खात्याचं जे कृत्य आहे ह्या कृत्याहून वागणूक येऊन आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात आली असेल परभणी येथे सोमनाथ सुरवंशीची काय अवस्था यांनी केली असेल हे चित्र आपल्या सगळ्यांच्या पुढं या ठिकाणी पाहायला भेटतंय ह्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ते गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री पाहिजे आहेत माझी यांच्याकडनं विनंती आहे की या सगळ्या घडलेल्या घटनेच्या संदर्भात आंदोलनकर्त्याला तुम्ही न्याय देणार का ज्या पोलिसांनी कायदा हातात घेतला स्वातंत्र्य दिनानिमित्त एका आंदोलनकर्त्याची दिंड काढून पोलिसाच्या सह्याने त्याला मारहाण केली त्या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई होणार का हा सवाल वंचित बहुजन आघाडीचा आहे ताबडतोब आनंद कुमार कुलकर्णी या डीवायस पीवरती कारवाई न झाल्यास या ठिकाणी या डीवायस पीच्या वंचित बहुजनागाच्या वतीने आंदोलन केलं जाईल असं या ठिकाणी मी भूमिका मांडतो आणि पुन्हा एकदा या डी वाय एस पीनी कायदा हातात घेऊन स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त झेंडा वंदन झाल्यानंतर हे जे काय कृत्य केलेले आहे आंदोलनकर्त्यावरती न्यायासाठी लढणाऱ्या माणसाला या ठिकाणी त्यांनी मारहाण केली मी पुन्हा एकदा त्याचं निषेध करतो निषेध निषेध निषेध